टाकळीवाडी येथे पंक्चर दुकान फोडून पंचवीस हजारांचा मुद्देमाल लंपास. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील बसस्टँड जवळील श्रीकांत निर्मळे यांच्या पंक्चर दुकानातून अज्ञात चोरट्यानं नवीन टायर आठ नग, मोठा जाग एक नग असा सुमारे पंचवीस हजार रुपयांचा माल अज्ञात चोरट्यानं चोरून नेला. टाकळीवाडीमध्ये चोरीच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आठ ते दहा दिवसांपूर्वी विजय काने यांच्या घराचं कुलूप तोडण्याचा प्रयत्न झालेला होता. गावामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्यातून जोर धरते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी संजय चव्हाण.